चिंच मार्केटमधून आणल्यानंतर ती लाँग टाईमसाठी म्हणजे बऱ्याच कालावधीसाठी कशी टिकवायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काय असतं, ह्या चिंचेमध्ये सोललेली आपल्याला चिंच दिसते, पण त्याच्यामध्ये काही चिंचुके असतात आणि ते किडतात आणि मग आपल्या हे तुम्ही बघू शकता इकडे चिंचुका आहे. तर हा चिंचुका जर किडला तर आपली पूर्ण चिंचेला ना बारीक बारीक छोट्या छोट्याशा आळ्या लागू लागतात. त्यामुळे काय आहे, आपण ही चिंच आहे ती सगळ्यात आधी ना नीट करून घ्यायची आहे, कारण त्यानंतर अजूनही ह्या जे चिंचेचं वरचं कवर आहे ते काही ठिकाणी काढलेलं असतं, काही ठिकाणी काढलेलं नसतं, तर ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. चिंच अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे. इकडे आता आपण सगळी चिंच जी आहे ना स्वच्छ करून ठेवूया. तर चिंचेमध्ये काय होतं, चिंच आपण मार्केटमधून आणली की आपल्याला वाटतं ती पूर्ण क्लीन आहे, पण खरं तर तसं नसतं. तर ना त्याच्यामध्ये एक दोन तीन चार तरी चिंचुके सापडतातच आणि ते चिंचुके काय होतात, काही कालावधीनंतर किडायला लागतात. किडले की त्याच्यामध्ये आळ्या होतात आणि छोटे छोटे असे ना ब्राऊन कलरमध्ये ना आळ्या झाल्यासारखे किड अंडी घातल्यासारखं दिसू लागतं आपल्याला आणि चिंच ना पूर्ण ती खराब होते. तर सगळ्यात पहिल्यांदा चिंच आणल्यानंतर काय करायचं आहे, तर त्यातली जी सगळी घाण आहे, जी वरती चिंचेच्या वरती पण टर्पल असतं, ते टर्पल काही राहिलेलं असतं थोडं, तर ते पण किडतं, त्याच्यामुळे पण आळ्या जाळ्या होतात चिंचेमध्ये. तर ते सगळ्यात आधी क्लीन करायचे आहेत. ज्या शिरा राहिलेल्या असतात त्या पण क्लीन करायच्या आहेत आणि मेन म्हणजे चिंचुका सापडतो का ते बघायचं आहे. चिंचुका एक जरी राहिला तर तुमची चिंच शंभर टक्के किडणार. तुम्ही जर वर्षभराची एकदम चिंच आणून स्टोअर करून ठेवत असाल तर सगळ्यात तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला चिंच ही क्लीन केलीच पाहिजे. तर तुम्ही इकडे बघू शकता, तर ह्या चिंचेमध्ये ना आतमध्ये चिंचुका आहे आणि चिंचुका आहे तो तो काढलाच पाहिजे आहे. तर हा किडला तर चिंच आपली पूर्ण खराब होऊ शकते. चिंच वर्षभर टिकवायची असेल तर चिंचुका काढणे गरजेचं आहे. अशाच पद्धतीने मी सगळी चिंच आहे ते क्लीन करून घेते.
आणि इकडे आपण सगळी चिंच क्लीन केलेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी घाण निघाली आणि जवळजवळ सात ते आठ चिंचुके याच्यामध्ये निघालेले आहेत. हे तसेच राहिले असते याच्यामध्ये तर चिंच नक्कीच किडली असते. तर आता आपण ही चिंच सगळी क्लीन करून घेतलेली आहे आणि आता ही आपण जास्त कालावधीसाठी कशी स्टोअर करायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये नंतर पुढे सांगते.
आता आपण चिंचेमध्ये कोणता सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण मिक्स केल्यानंतर ही चिंच चांगली बराच काळ टिकते हे बघणार आहोत. तर इकडे मी चिंचेमध्ये आपलं पांढरं जे मीठ असतं ते मिक्स करते. पांढरं मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि आपली चिंच लाँग टर्मसाठी म्हणजे भरपूर कालावधीसाठी चांगली टिकते, खराब होत नाही. तर मी पूर्ण सगळ्या चिंचेला हे पांढरं मीठ लावलेलं आहे आणि अशाच पद्धतीने हे मीठ चोळून घ्यायचं आहे आणि स्टोअर करायचं आहे. तर स्टोअर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये करू शकता किंवा स्टीलचा तुमच्याकडे हवाबंद असा डबा जर असेल तर त्या डब्यामध्ये पण तुम्ही स्टोअर करू शकता. आता ही आपल्याला चिंच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. तर तुम्ही काचेच्या डब्यामध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवलं तरी चालेल. माझ्याकडे इकडे स्टीलचा डबा आहे जो मी नेहमी चिंचेसाठी वापरते, त्याच्यामध्ये मी सगळी चिंच भरून ठेवते. ही चिंच आपली बराच कालावधीपर्यंत तशीच्या तशी राहते, किडा अळी काहीही होत नाही, खूप छान राहते. आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने चिंच ठेवून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.